Jalgaon Jamod विधानसभा मतदारसंघातील शेगाव तालुक्यात झाडेगाव, परंतु या गावच्या बसथांब्यावर प्रवाशी निवारा उपलब्ध नसल्याने येथील ग्रामस्थांसह विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे. त्यामुळे झाडेगाव इथून अडसूळ व शेगावला शिक्षण घेत असणाऱ्या विद्यार्थ्यांनी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय कुटे यांच्याकडे बस निवाऱ्याची मागणी केलेली आहे. झाडेगाव पाळोदी या रस्त्यावर बस निवारा झाला तर विद्यार्थ्यांकरिता व प्रवाशांकरिता सोयीचे होईल. झाडेगाव वरून दररोज मानेगाव, पाळोदी, अडसूळ, पाडसूळ या गावचे लोक प्रवास करतात. या परिसरातील ग्रामस्थ व विद्यार्थ्यांनी ही मागणी लावून धरल्याने आमदार कुटे याबाबत काय निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. M C N news मराठीकरिता चंदू पाटील, झाडेगाव, शेगाव.
माझं नाव यश नाजुकराव बाबुडकर. मी आता नववीमध्ये शिकत आहे. तर आम्ही आ झाडेगावमध्ये राहणार आहोत. तर झाडेगाव ते अडसूळमध्ये आम्ही सहा किलोमीटर जात असतो. तर आमची बस थांब्याची ठिकाणी आम्ही पन्नास विद्यार्थी अटी था राहत असतो. तर आम्ही आम्हाला संजय कुटे यांची विनंती आहे की अटी बस स्टॉप अटी करून दे. झाडेगाव हे गाव संजय कुटे यांच्या मतदारसंघावर चालते. तर त्यांनी विनंती आहे की अटी बस बस त्यांना अशी विनंती आहे की बस निवारा अशी करून द्या त्या सरला.